कबनूर येथे तरुणाचा खून, तिघांना ताब्यात, खुनाचे सत्र चालूच. इचलकरंजी अंतर्गत वादातून 4-5 जणांनी गुप्ती आणि चाकूने हल्ला करून महाविद्यालयीन तरुण प्रसाद संजय डिंडगे, वय वर्ष 17, राहणार जवाहरनगर याचा भोसकून खून करून त्याचा मित्र सौरभ शहाजी पाटील, वय वर्ष 22, राहणार जवाहरनगर याला गंभीर जखमी केले. हा प्रकार गुरुवार दिनांक 26 रोजी रात्री 9च्या सुमारास कबनूर हायस्कूल एरियात घडला. या घटनेमुळे तेथे तणावाचे वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी रात्री उशिरा तिघांना ताब्यात घेतले. त्यातील मयत प्रसाद कबनूर हायस्कूलमध्ये स्नेहसंमेलन बघण्यासाठी गेला होता. त्यावेळी 4-5 जणांनी प्रसादला बाहेर बोलवून मारहाण करून लागले. त्याची माहिती त्यांच्या मित्रांना कळताच त्यांच्या मदतीला गेले. यावेळी 4-5 जणांनी प्रसादवर चाकूने वार केले. त्याच्या बारखडीत गुप्तीसारख्या धारदार शस्त्राचा घाव जोरात लागल्याने प्रसाद खाली कोसळला, तर त्याचा मित्र सौरभ याच्या कमरेवर, हातावर आणि पाठीवर चाकूने वार केल्याने त्यात तो जखमी झाला. हा प्रकार हायस्कूलमध्ये सुरू असलेल्या कार्यक्रमात समजताच हा कार्यक्रम थांबवण्यात आला. या घटनेची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी आणि रुग्णांच्या आवारात त्यांच्या नातेवाईकांनी आणि मित्रांनी गर्दी केली होती. यावेळी जखमीवर सांगली येथे सरकारी रुग्णालयात उपचार चालू आहेत. यावेळी पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी भेट दिली. त्यातील संशयित अल्पवयीन असल्याची शक्यता असल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. यातील मयत प्रसाद हा एकुलता एक होता. तो 11वीत शिकत होता. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे.